अनैतिक संबंधातून मंगळवेढा तालुक्यात दुहेरी हत्याकांड. दिरानेच मारले भावजई आणि प्रियकराला. गुंजेगावच्या ढोबळे वस्तीवर पडलाय रक्ताचा सडा. मंगळवेढा तालुक्यातील गुंजेगाव नजीक असणाऱ्या ढोबळे वस्तीवर आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास सख्या दिरानेच भावजई रीना दादासाहेब ढोबळे वय चाळीस आणि तिचा प्रियकर चंद्रकांत तात्या पाटील राहणार राजापूर, तालुका सांगोला. रात्री चंद्रकांत पाटील हा वस्तीवर मुक्कामी राहिला असता दीर लक्ष्मण ढोबळे याने वस्तीवरील नातेवाईकांना घेऊन रीनाच्या घरात कुऱ्हाडीने हल्ला चढविला, ज्यामध्ये दोघांच्याही डोक्यावर वर्मी घाव बसल्याने दोघांचाही जागीच मृत्यू झाला आहे. रीना ढोबळे यांच्या पतीचे मागील काही वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यानंतर चंद्रकांत पाटील तिच्या आयुष्यात आला होता. आज सकाळी वस्तीवरील तिच्याच घरच्या लोकांनी तिला आणि तिच्या प्रियकराला संपवून अनैतिक संबंधाचा रक्तरंजित शेवट केला आहे. पोलीस घटनास्थळी आले असून पंचनाम्याचे काम सुरू आहे.